आहे आपले सोमनाथ भाऊ. अनफॉर्च्युनेटली दोघं डोळ्यांनी दृष्टीहीन असून सुद्धा ते अगदी साहसी पद्धतीने हा गड उतरताना तुम्हाला दिसत आहे. तर मला जर कोणी विचारलं साहस म्हणजे काय, त्याची परिभाषा काय, तर ही त्याची परिभाषा आहे.
मी आज तुम्हाला दाखवणार आहे डोंगरावरचं शंकराचं प्राचीन आणि अभूतपूर्व असं मंदिर, ते म्हणजे घोराडेश्वरचं मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौरव पाटील आणि मी जनरली म्हणतो मी सध्या आहे हाँगकाँग चायनामध्ये, पण मी आज आलेलो आहे घोराडेश्वर पुणे इथं, जे नॅशनल हायवे फोरच्या अगदी जवळ आहे. मागे एक मोठासा असा हिल आहे, त्या हिलवरती टॉपला शंकराचं जे मंदिर आहे ते आपण आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहे. तर चला तर बघूया कसं आहे मंदिर. तर आता इथून जो मंदिराचा मुख्य द्वार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे घोराडेश्वरचं. तर इथून तुम्ही साडेतीनशेच्या वरती पायऱ्या त्या चढू शकतात. जर तुम्हाला या पायऱ्या चढायच्या नसतील तर माझ्या उजव्या बाजूने एक ट्रेकिंगचा रूट आहे, तर तिथं पायऱ्या नाही आहे, तर तिथून पण तुम्ही चढाई करू शकता. तर तुमच्या हातात आहे तुम्हाला कुठून चढायचं आहे. तर मेनली जो रेकमेंडेड वे हा पायऱ्यांमार्गे आहे. तर चला तर बघूया पुढे. आपण नंदीचं छानसं असं दर्शन करू जाण्याआधी. बोला हर हर महादेव. तर आता मी पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. साडेतीनशे ते चारशेच्या वरती पायऱ्या आहे. जो नॉर्मल टाईम आहे याचा चढायचा तो तीस मिनिटाच्या वरती आहे, पण मी ट्रेकिंग याला खूप वर्षांपासून केलेली आहे, तर माझा जो बेस्ट टाईम आहे तो तेरा ते चौदा मिनिटाच्या वरती आहे. तर पहिला टप्पा पार झाल्यानंतर पुन्हा एक असा खडतर असा मार्ग म्हणेल मी तो आलेला आहे आणि इथं कुठल्याही पायऱ्या नाही आहे, तर सरळ सरळ उभी चढाई आहे. तर इथं तुम्हाला जरा केअरफुल राहावं लागतं, कारण की पावसाळ्यात वगैरे इथं स्लिपरी सरफेस असतो आणि खूप जण इथून ॲक्च्युली घ घसरतात, तर थोडं रिस्क आहे, तर तुम्हाला थोडं केअरफुल राहायचं. तर आपण चढूया उभी पायरी ही. आता बघा इथून किती अवघड आहे ती चढाई आणि खाली निसरडी अशी वाळू आहे. तर सकाळी सकाळी तुम्हाला खूप फ्रेश वाटणार आहे, कारण की इथं तुम्हाला डोंगर रांगांचा एक छान असा व्ह्यू मिळणार आहे, झाडी झुडपं मिळणार आहे आणि फ्रेश असा ऑक्सिजन मिळणार आहे. तर ट्रेक खूप करून तुम्हाला फ्रेश वाटेल आणि ट्रेक पूर्ण झाल्यावर तुम्हाला शंकराच्या म मंदिरमध्ये जाऊन तुम्ही शिवशंभूचं दर्शनही करू शकता. तर जनरली आपण जस्ट ट्रेकिंग करतो, पण इथं मंदिर पण आहे, तर हे दोघं साईडने ॲडव्हान्टेज म्हणू शकेल मी याचा. तर पुन्हा आता अवघड अशी ट्रेकिंग थोडी सुरू होते. मोठे मोठे इथं खडकं आहे आणि ते खडकं पार करून तुम्हाला जायचं आहे. तर काही पार्ट खूप थोडा अवघड राहणार आहे, कारण की पायऱ्या नाही आहे या भागात.
तर आता मंदिराच्या आपण थोडंसं जवळ आलो आहे आणि इथे एक छोटासा स्टॉल्स आहे, तिथे तुम्हाला स्नॅक्स वगैरे पाहिजे तर त्या तुम्ही घेऊ शकता. आता मंदिराच्या आपण अगदी जवळ पोचलेलो आहे आणि इथून तुम्हाला एक व्ह्यू दाखवेल मी पुन्हा. आता मंदिराचं जे द्वार आहे त्याच्याजवळ मी पोचलेलो आहे आणि मला तुम्हाला सांगण्यात आनंद होईल की जे भारताचं पुरातत्व सर्वेक्षण विभाग आहे त्याच्याद्वारे त्याला मान्यता मी मिळालेली आहे आणि त्याचं जे नाव आहे ते आहे शेलारवाडी लेण्या. तर इथं गौतम बुद्धांच्या अशा छानशा अशा लेण्या आहे मध्ये गेल्यावर आणि माझ्या डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी आणि संत तुकाराम महाराजांचं असं छानसं एक छोटंसं मंदिर आहे, ते सुद्धा मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला तर बघूया मंदिर कसं आहे. थोडंसं चढाई करायची आपल्याला त्या मंदिरासाठी. तर जसं आपण इकडून वॉक करत जाऊ, एक दोन मिनटाचाच वॉक राहिलेला आहे आणि तुम्हाला छानशा अशा जे लेण्या आहे, बुद्धिस्ट लेण्या, त्या इथून दिसतात. आणि टोटल इथं छोट्या रूम्स पण तुम्हाला मी दाखवणार आहे ज्या मेडिटेशनसाठी यूज करतात. अजून पण खूप सारे लोक अर्ली इन the morning इथे येऊन मेडिटेशन करतात. तर माझ्या समोरच बघू शकता छोटीशी अशी एक रूम पण तुम्हाला दिसते. तर बघा याच्यामध्ये मेडिटेशनच्या रूम्स आहे, नऊ टोटल रूम्स आहे मध्ये जिथं तुम्ही बसून मेडिटेशन करू शकता. आणि याच्यात प्लस काही लेण्यांचा पण भाग आहे. तर फायनली आपण मंदिराजवळ पोचलेलो आहे. तर मंदिराच्या जो मागचा भाग आहे तिथून एक छानसा असं तुम्हाला व्ह्यू पण दिसतो. इथून तुम्हाला जे स्टेडियम आहे, गहुंजे स्टेडियम, ते पण दिसतं. तर बघा किती वरती आपण हिलवरती आलेलो आहे. मंदिराच्या इथं पोहोचल्यावर तुम्हाला पहिले जे छोटंसं मंदिर राहणार आहे ते आहे हनुमानाचं मंदिर. तर तिथं आपण दर्शन करून पु- पुढे जाऊया. तर इथं छोटंसं असं गेट आहे, त्याच्यामधून तुम्हाला एंटर करायचं आहे मंदिरामध्ये. तर छानशा अशा गुफा आहे इथं आणि त्याच्यात ते प्राचीन असं मंदिर आहे. तर नंदीचं आपण मस्त दर्शन करूया इथं. तर आता आपण शंकराच्या पिंडीजवळ जाऊन दर्शन करणार आहे शंकराचं.
तर आत्ताच आपण मंदिराचं दर्शन घेतलं, जे याच्यावरती पण अजून एक मंदिर आहे. तर त्या मंदिरात जाण्यासाठी इथून एक छोटासा असा मार्ग आहे, त्या मार्गाने तुम्ही चढू शकतात. तर थोडी चढाई अवघड राहणार आहे इथून, तर तुम्हाला अजून वरच्या मंदिरात जायचं तर हा एक छोटासा मार्ग आहे. तर मंदिराविषयी पण आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया आपल्या व्लॉगमध्ये. तर इथं काही कुंड वगैरे आहे, तर त्याच्यात पाण्याचा साठा आहे. तर पूर्वीच्या काळी पाणी साठवण्यासाठी या कुंडांचा वापर केला जायचा. तर इथं जे श्रद्धाळू येतात ते याच पाण्याचा उपयोग करतात जलाभिषेक करण्यासाठी. तर आता उन्हाळ्यामुळे त्याची पातळी थोडीशी खोलवर गेलेली आहे. तर आपण या भागात मंदिराची पण माहिती घेऊया आणि याचा जो प्राचीन इतिहास आहे त्याच्याविषयी पण थोडंसं जाणून घेऊया. तर मंदिर हे जे साधारण ते बांधण्यात आलं आहे third to fourth century सीमध्ये. तर खूप जुनं असं प्राचीन मंदिर आहे आणि इथं नऊ अशा मेडिटेशन रूम आहे केव्जमध्ये. आणि हे जे मंदिर आहे किंवा ह्या ज्या CAVES आहे त्या सिंगल रॉक फॉर्मेशन म्हणजे एका दगडात पूर्ण साकारलेलं आहे. ते खूप जास्त अवघड असतं अशा प्रतिकृती साकारणं मी म्हणेल. याचं जे पूर्वीचं नाव होतं ते होतं चैत्यगृह म्हणून म्हणायचे याला. तर आपण नुसतं व्लॉग नाही बनवत, व्लॉगसोबत एक इन्स्पिरेशन स्टोरी बनवतो. तर मी हाँगकाँगमधल हाँगकाँग चायनामधल्या जे शिव मंदिर आहे तिथं गेलो होतो. तिथं सोमनाथ भाऊ यांचा एक उल्लेख केला होता, जे घोराडेश्वर मंदिराच्या इथं डेली येतात आणि ते दृष्टीहीन आहे, म्हणजे दोघं डोळ्यांनी बघू शकत नाही अनफॉर्च्युनेटली, पण ते खालून पूर्ण गड पार करून वरपर्यंत येतात, खूप लिमिटेड सपोर्ट घेतात. तर त्यांचं जे डेडिकेशन आहे मी तुम्हाला जरूर या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझ्यासमोरच सोमनाथ भाऊ बसलेले आहे, तर मी तुम्हाला त्यांना या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे आहे सोमनाथ भाऊ. तर आता आपलं छानसं असं सुरेखचं दर्शन झालं आहे आणि मनाला खूप शांती मिळाली आहे. SHANKAR भगवानचं दर्शन झाल्यावर छानशी अशी शंकराची पिंड आपल्याला बघायला मिळाली. याच्यानंतर आपण आता खाली उतरणार आहे सोमनाथ भाऊ सोबत. तर बघूया पुढची जर्नी आपली कशी राहणार आहे. मी सोमनाथ भाऊंसोबत गडावरून खाली जातोय, तर बराचसा डिस्टन्स आहे ॲक्च्युली. आणि सोमनाथ भाऊ नुसते गडावर येत नाही, ते इथल्या जे कुत्रे मांजर आहे त्यांना दूध वगैरे पण देतात त्यांच्या हाताने. तर त्यांच्याकडे एक छोटीशी पिशवी असते, तर त्याच्यात सगळं ते बिस्किटं वगैरे आणतात आणि त्यांनी गाय गाईसाठी गूळ पण आणला आहे, ते आपण गाईंना देऊ खायला.
गायांचा फोटो काढा.
तर गाईंना गूळ वगैरे टाकला आहे त्यांनी.
तर बघा, आपले सर्वसामान्य लोकांकडून पण हे शक्य होत नाही पशुपक्ष्यांची सेवा करणं, पण हे सोमनाथ भाऊ पूर्ण दोघं डोळ्यांनी अंध असून सुद्धा ते मुक्या प्राण्यांना मदत करतात. तर बघा किती त्यांचं मोठं असं मन आहे. तर चला तर पुढे मग चला. हो, हे छत्तीस गेल्या छत्तीस वर्षापासून घोराडेश्वर मंदिरात येतात. तर त्यांची जी प्रवास आहे तो खूप असा थक्क करणार आहे, कारण विदाऊट एनी सपोर्ट ते जाता येतात. तर बघा, तुम्ही फक्त तुमचे जर तुम्हाला हे एक्सपिरियन्स करायचं असेल तर दोन डोळे बंद करून हे घोराडेश्वर मंदिर उतरून दाखवा किंवा दोन स्टेप चालून दाखवा. हे इतकं अवघड आहे नुसतं त्याची कल्पनासुद्धा करणं. तर बघा, पण माणसाला जर जिद्द असेल तर माणूस काही लाईफमध्ये अचीव करू शकतो. तर ही एक इन्स्पिरेशन स्टोरी आपल्या सगळ्यांसाठी. छानसं असं एक छोटंसं मंदिर आहे जिथं तुम्हाला संत तुकाराम महाराज आणि विठ्ठल रुक्मिणी यांचं मंदिर बघायला मिळतं. तर आता आपली मंदिराचा जो प्रवास आहे तो पूर्ण झालेला आहे. आपण आता पुन्हा आपल्या मार्गाने खाली उतरूया. तर आपल्याला असं सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे इथून. तर डोंगराच्या मागून सूर्य जो आहे तो आपल्याला सूर्यकाचा त्याचा व्ह्यू दिसतोय.
काळजाचा अगदी ठोका चुकेल असे दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सोमनाथ भाऊ अतिशय साहसी पद्धतीने हा गड जो आहे तो उतरताना दिसू शकता तुम्हाला आणि एक चुकीचं पाऊल सुद्धा त्यांच्यासाठी अवघड ठरू शकतं. तर लोक विचारता साहसी म्हणजे काय, तर ही परिभाषा आहे साहसी असण्याची.
तर असा भरपूर असे यांना लोक बघतात, पण मदत ही खूप कमी लोक करतात ॲक्च्युली. तर आता यांना नेहमी जे रेग्युलर हेल्प करतात तर ते त्यांना गड उतरायला थोडी मदत करताय. सोमनाथ भाऊंसोबत मी पायऱ्या उतरतोय तर गप्पा गोष्टी पण होतात. तर त्यांच्या आयुष्यात काय चालतं, त्यांना जे खडतर प्रसंग त्यांच्या आयुष्यात येतात तर त्यांची स्टोरी ते नेहमी सांगत असतात.
सोमनाथ भाऊंची आपण प्रतिक्रिया घेऊ, त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे. तर सांगा सोमनाथ भाऊ.
हा, सोमनाथ हरिभाऊ लांडे, तळेगाव दाभाडे, शनिवार पेठ. मी गेले छत्तीस वर्ष इथे येतो आहे. घोराडेश्वर म्हणजे जागृत मंदिर आहे फार. म्हणजे ह्यो घोर तुमचा घोर घालितो. आज माझी अंदाज ती परीक्षा आहे, पण बा मला कमी करतो पाहिजे. आणि देवाला हार असतात, सगळ्या मंदिराला हार असतात, त्यांनी घराला मंदिराला हार असतात, जर कुत्र्यांना खाणं असतं, गायांना गोळ असतो. त्यांनी रात्रीने डोळे बघ बघितले, सगळे पब्लिक हातभार लावतो. हीच माझी इच्छा आहे घोरवडची कृपे. मी एकटा अंधा असून कुठेही मला कमी पडून दिला बाबांनी. आणि हे जागृत मंदिर आहे, हीच माझी इच्छा. आयुष्यभर सेवा व्हावं, बाबांची कृपा असावं माझ्या घोरावडेश्वराची. ह्याच घोरवडला प्रणाम प्रणाम करू. मला नमस्कार, आदेश.
तर गेल्या छत्तीस वर्षांपासून आपले सोमनाथ भाऊ येत आहे इथं आणि त्यांना कुठलाही धक्का लागलेला नाही. तर ते म्हणतात बाबांची कृपा आहे त्यांच्यावर, म्हणजे SHANKAR भगवान आहे त्यांची कृपा आहे. तर बघा किती छान अशी इन्स्पिरेशन स्टोरी, याच्यातून आपल्याला लाईफमध्ये खूप शिकायला मिळतं. आपल्याला पूर्ण असा सपोर्ट असतो किंवा आपण दोघं डोळ्यांनी बघू शकतो, आपल्याला हातपाय आपले चालतात, तरी पण आपला जो आत्मविश्वास आहे कधी कधी तो तो खूप कमी होतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो. पण हे असं बघितल्यावर तुम्हाला लाईफमध्ये इन्स्पिरेशन मिळतं. तर हा जो व्लॉग आहे ॲक्च्युली तो मेनली हा इन्स्पिरेशनसाठीच बनवलेला आहे मी आजचा. बघा त्यांचा कॉन्फिडन्स लेवल बघा सोमनाथ भाऊ.
आदेश तांदव.
तर आपला जो व्लॉग आहे तो आता पूर्ण झालेला आहे. छान अशी इन्स्पिरेशन स्टोरी मी रेकॉर्ड केलेली आहे. तर एक्सपिरियन्स खूप छान होता आणि आता परत जाण्याची वेळ झाली आहे. तर इथून आपल्याला हाँगकाँग चायनाला जायचं आहे. चला येतो. तर चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत tata, bye bye, take care.